नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता या घडीची एक ब्रेकिंग बातमी, राजकीय वर्तुळात खळबळ उडवणारी. राष्ट्रवादी काँग्रेस प पक्ष शरद पवार गटाचे खासदार भास्कर भगरे सर व राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांनी आज आंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. या भेटीमुळं येवल्यात राजकीय चर्चांना उधाण आले असून आगामी निवडणुका विधानसभेच्या निवडणुकांमध्ये माणिकराव शिंदे हे मराठा चेहरा म्हणून उमेदवारी करतील का असा आता सवाल, अशी चर्चा आता निर्माण झालेली आहे आणि याचकरता कदाचित ही भेट घेतली जात असल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. आता आगामी काळात माणिकराव शिंदे हे जरांगे फॅक्टरांच्या एजेंड्यावर उभे राहतील का हे पाहावं लागणार आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची वाढलेली जवळीक ही माणिकराव शिंदे यांच्या पथ्यावर पडेल का हे आता पाहावं लागणार आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी आंतरवेली प्रतिनिधी येवला. सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर आकर्षक व्याजदर. दिनांक एक जूनपासून. अधिक माहितीसाठी आजच भेट द्या कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. आपले विनीत चेअरमन आप्पासाहेब खैरनार, कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार, व्यवस्थापक ए आर तांबोळी व सर्व संचालक मंडळ, येवला.